नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपला यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत maha TET म्हणजेच महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 साठी अत्यंत आवश्यक असणारे papar 1 आणि papar 2 मधील अत्यंत आवश्यक असणारे अलंकारिक शब्दाचा अर्थ. चला तर मग सुरू करूया व्हिडिओला. पहिला आहे कळीचा नारद, कलागती लावणारा, तंटे उत्पन्न करणारा, बिनभाड्याचे घर तुरुंग, मेषपात्र बाळवट माणूस, तितिक्षा शांती, डोळ्यातील मुसळ स्वतःचा मोठा दोष, अकलेचे खंदन अत्यंत मूर्ख माणूस, चर्मट पंजरी वायफळ बडबड, रुद्राजी संतापी माणूस, अलबत्या गलबत्या कोणी शूद्र माणूस, अकबरी प्रथा चांगली प्रथा, तुकारामबुवा भाविक पण भाबडी व्यक्ती, पिकले पान अतिशय वृद्ध मनुष्य, जयचंदी वृत्ती द्रोही वृत्ती, खोगीर भरती निरुपयोगी लोकांचा भरणा, तक्षक घातकी मनुष्य, चतुर साबाजी मूर्ख मनुष्य, भीष्मप्रतिज्ञा घोर प्रतिज्ञा, मीर जाफरी वृत्ती द्रोह करण्याची वृत्ती, दृढाचारी स्वतःची प्रौढी मिरविणारा, पूतना मावशी बाहेरून प्रेमळ पण आतून कुटील असणारी स्त्री, शिराळशेटी ऐश्वर्य क्षणभंगूर ऐश्वर्य, बोंबल्या गणेश नेहमी अमंगळ बोलणारा, सांबाचा अवतार भोळा माणूस, बरसातील भाजी केव्हाही व सहजगत्या प्राप्त होणारी वस्तू, जरत्कारू अशक्त, टोळभैरव उडाणटप्पू, त्रिशंकू म्हणजे निश्चित अवस्थेत असणारा, जडभरत म्हणजे आळशी सुस्त, घाशीराम कोतवाल अन्यायी मनुष्य, हंडाबळी वरण भात विजोड जोडपे. त्यानंतर आहे शुंभ म्हणजे धाकट पण निर्बुद्ध व्यक्ती, भद्रेश्वर दीक्षित मध्यस्थी, वामनमूर्ती ठेंगू मनुष्य, बावनकशी सर्वोत्कृष्ट निर्दोष, दुर्वास शीघ्रकोपी मनुष्य, मयासुरी प्रकार नाटकी प्रकार, चंदुलाल चैनी माणूस, गाजर पारखी पारख नसलेला, कोल्हेकुई शूद्र लोकांची ओरड, चौकोनी चिरा व्यवहार चातुर्यादी अनेक गुणांनी युक्त व्यक्ती, फुटकामणी क्षुल्लक वस्तू, घटोत्कची माया फसवणारा प्रकार, खडाजंगी कचे भांडण, एरंडीचं गुऱ्हाळ कंटाळवाणे बडबडणे, महामाया जहाबाज स्त्री, बिदलकरी कित्ता अक्षराचे नमुनेदार वळण, तांत्रिका जहाबाज स्त्री कगाज, कूपमंडूक संकुचित वृत्तीचा, जावयाचा बेटा निरुपयोगी आप्त, नवकोटनारायण ज्यापाशी अपार द्रव्य असा, स्मशान वैराग्य कारणपरत्वे आलेली तात्पुरती विकृती, 11वा रुद्र अतिशय तापट व्यक्ती, नरसिंह उग्र पराक्रमी पुरुष, माणूस. वाघ आपल्या कामात जागरूक व भयप्रद. गळ्यातील ताईत अतिशय प्रिय व्यक्ती. कुबेर श्रीमंत व्यक्ती. त्राता रक्षण करणारा. क्षीरसागर दुधाचा समुद्र. गंडांतर भीतिदायक संकट. कवळी चुंबक अतिशय कंजूस. त्यानंतर आहे एकाक्ष एक डोळा असणारा. आकटतांडव रागाने केलेला थयथयाट. अळवाळाचे पाने फार काळ न टिकणारे. दुर्योधनी हट्ट दुराग्रह आत्यंतिक हट्ट. बोगे संन्यासी ढोंगी मनुष्य. मारुतीची शेपूट लांबत जाणारे काम. पांढरा कावळा निसर्गात नसणारी व्यक्ती. शंभरी नंबरी उत्कृष्ट. भगीरथ प्रयत्न आटोकाट प्रयत्न करणे. ज्ञानबाचे मेख खास युक्ती. झारीतील शुक्राचार्य अडचण आणणारी व्यक्ती. मदनाचा पुतळा अत्यंत देखणा पुरुष. शरपंजरे मृत्यूशय्येवर असणारा. झारशाही हुकुमशाही अंमल. धर्मराज शांत सात्विक व न्यायप्रिय व्यक्ती. सार्द्र दयेने ओथंबलेला. ढालगज भवानी उपद्रवी स्त्री. सव्यापसव्य यातायात. शकुनीमामा एक कपटी व्यक्ती. त्रागा डोक्यात राग घालणे. गजांत लक्ष्मी विशेष श्रीमंती. खडाष्टक जोरदार मोठे भांडण. कळसूत्री बाहुले दुसऱ्याच्या तंत्रावर चालणारा. अस्थिपंजर हाडांचा सापळा. अरण्यरुदन ज्याचा उपयोग होत नाही असे कृत्य. कर्णाचा अवतार अतिशय उदार मनुष्य. चांडाळ चौकडी दुष्ट मनुष्यांची जूट. निलिमा निळ्या रंगाची छटा. मुखस्तंभ मुखदर्बल फारसे न बोलणारा. अंधेरी नगरी ताळतंत्र नसलेला कारभार. अक्काबाईचा फेरा एकदम दारिद्र्याची अवस्था येणे. अजागळ निरुपयोगी व्यक्ती कर्तव्यशून्य मनुष्य. त्यानंतर आहे 18 धान्याचे निरनिराळ्या गोष्टींनी केलेले मिश्रण कडबोळे. अडणीवर शंख उच्च पदावरील अपात्र व्यक्ती. अनेक कोटीसर अतिधनवान व्यक्ती. अमरपट्टा आश्वासन खात्री. अरण्यपंडित नको तिथे पांडित्य दाखविणारा. अरण्यरुदन मोठ्याने केलेले दुर्लक्षित आक्रोश निरुपयोगी उपदेश. अस्तिनीतील निखारा घरभेदी पदरी असलेला कपट धोकेबाज मनुष्य. आंधळ्याची काठी आंधळ्या व्यक्तीला आधार देणारा. आंधळ्याची माळ अंधश्रद्धेने वागणारा मूर्ख लोकांची चौकटी. आखाडा सासरा पोकळ पाठलागी करणारा. आग्या वेताळ अत्यंत रागीट मनुष्य. आनंदीबाई दुष्ट पाताळयंत्री स्त्री. आयव्यय जमाखर्च. आळशावर गंगा एखादे कार्य न करता झालेला लाभ. इंगित मनातल्या भावना. इजाभिजा तिजा त्रिवार प्रयत्न. इडलिंबू आडदांड मात्र निर्गुणी व्यक्ती. उंटाचे पिल्लू क्षुल्लक दिसणारी मात्र नुकसानदायक गोष्ट. उंबराचे फूल कधीही न घडणारी काल्पनिक गोष्ट, दुर्मिळ गोष्ट. उपटसुंभ पोकळ अधिकार गाजविणारी व्यक्ती. उबाळदावा हाडवैरव, उलटी अंबारी, भिक्षा मागण्याची झोळी. एकाड्डा शिलेदार, सर्व जबाबदारी आपल्या खांद्यावर घेणारा. एरंड्याचे गुऱ्हाळ, कंटाळवाणे लांबलचक भाषण. एरंडोलीची नाय, मध्यम वर्गाने वागणारे तडजोड. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.